कोपरगाव तालुक्यातून पवित्र हज यात्रेत जाणाऱ्या भाविकांना कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी मुबारक हो हज का सफर दो म्हणत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे हज यात्रा ही मुस्लिम धर्मातील पवित्र अशी यात्रा मानली जाते मुस्लिम समाजातील प्रत्येकाने आयुष्यातून एकदा तरी ही यात्रा करावी असे कुराणामध्ये सांगितले आहे देशभरातून लाखो मुस्लिम धर्मीय या यात्रेला जात असतात याला कोपरगाव तालुकाही अपवाद नाही सदर हज यात्रेसाठी कोपरगाव तालुक्यातून मुस्लिम समाजातील एकूण साठ भाविक हज यात्रेला जात आहे सदर हज यात्रेकरूंना शुभेच्छा व निरोप देण्यासाठी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने कृष्णाई मंगल कार्यालयात सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते यावेळी आमदार आशुतोष काळे व जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांनी हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांचा यथोचित असा सन्मान करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत सदर प्रसंगी करमैर काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष डॉ मच्छिंद्र बलडे मौलाना आसिफ मौलाना रिजवान मौलाना निचार मौलाना हाफिज बशीर जिल्हा युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष कृष्णा आढाव शहराध्यक्ष सुनील गंगुले युवक अध्यक्ष नवाज कुरेशी माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे मंदार पहाडे बाळासाहेब आढाव कोपरगाव नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती शिवाजी खांडेकर मौलाना माजी नगरसेवक मेहमूदबाई सय्यद फकीर कुरेशी रमेश गवळी आदींसह मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता सबको सर्वात जर कुठलं असेल तर ती आहे मग या पवित्र यात्रेवर आपण सर्व जात असताना आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि आपल्या सर्वांचा सत्कार करण्यासाठी सर्व बंधू आणि भगिनी यांना आमंत्रित केलं आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आपल्या सर्वांना या यात्रेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आपण सर्वांनी पाहिलं काळे कुटुंबीय आणि आपल्या समाजाचे एकदम घरोघरचे संबंध कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी शंकररावजी काळेसाहेब माझे आमदार अशोकरावजी काळेसाहेब जसे होते हे पाहत ता, पाहत आलेलो ऐकत आलेलो ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचा माझा कायमचा प्रयत्न आहे कायम आपल्या सर्व जे आपण आपल्या लग्नाला त्या ठिकाणी आमंत्रित आता दुःखाच्या प्रसंगामध्ये आपल्या बरोबर राहण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जे काही कर्मवीर शंकरावजी काळे साहेब यांनी आपल्या समाजाबरोबर काम करत असताना केलेलं हे मी ऐकलंय कर्मवीर शंकरराव नंतर माझी आमदार अशोकरावजी साहेब यांनी जे काही समाजासाठी काम केलं ते पाहिले आणि डोळे समोर ठेवून आपल्या समाजाच्या का ज्या काही अडचणी आहेत आता मी इथे सगळ्या काही गोष्टी सांगणार नाही माझ्या आदर नवाजभाई यांनी सर्व गोष्टी सांगितल्या तर खरं तसे सांगण्याची ही काही वेळ नाही आपण आता हजच्या यात्रेसाठी तर या निमित्ताने भरपूर या ठिकाणी सांगितलं तसंच प्रयत्न या सर्व कार्याकडे बघून गेल्या चार पाच वर्षामध्ये करत आलेलं आपल्या समाजाच्या अजून भरपूर अडचणी आहेत या सर्व सोडवण्यासाठी हे कटिबद्ध आहे अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने देतो आपण सर्वजण ज्या काही अपेक्षा घेऊन मागच्या निवडणुकीमध्ये माझ्या मागे मोठी ताकद उभी केली खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे मला हे सर्व करता आलं असं मी मानतो आणि म्हणून या निमित्ताने आपल्या सर्वांचे आभार मानतो समाजाचे आभार मानतो फार मोठे रोल माझ्यावर आपण सर्वांनी केले आपण एक सर्वांनी एक विचाराने त्या ठिकाणी मला पाठबळ दिलं मला आशीर्वाद दिला त्या ठिकाणी होताना दिसत आहे आपण सर्वजण पाहतोय का जी काही शहराची ग्रामीण भागातील परिस्थिती होती आता थोडी बदललेली दिसते आपले सर्व समाजाचे जे काही प्रश्न आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रश्नांना त्या ठिकाणी हात घालण्याचा प्रयत्न केला आणि ज्या पद्धतीने आपल्या समाजाला मदत दिली तशाच पद्धतीने जे काही समाज आपल्या शहरामध्ये ग्रामीणमध्ये आहेत त्या सर्व समाजांना बरोबर घेऊन जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा देखील माझ्याकडनं काम झालेलं आहे प्रयत्न झालेला आहे आणि म्हणून असं काही नाही एका आपण धरावीक समाजाला सर्व समाजांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न माझा असतो ही परंपरा आमच्या काही कुटुंबींची पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न असतो तर आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या पाठबुळा पाठबळामुळे आशीर्वादामुळे हे सर्व शक्य झालं याच्यातून काही उतराई होणं शक्य नाही या रुग्णातून उतराई होणं किती जरी त्या ठिकाणी काम केलं शक्य होणार नाही आपल्या रुग्णात राहू इच्छितो आपल्या सर्वांचे आशीर्वाद अशाच पद्धतीने भविष्यकाळात माझ्या मागे राहतील आमच्या कुटुंबियाच्या मागे राहतील अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडनं करतो आपण सर्व आता उपस्थित सर्व जाणारे भाजपातले बुद्धी आणि भगिनी असतील सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि एवढी विनंती करतो आपण तिथे गेल्यानंतर माझ्या कोपरगाव मतदारसंघातील सर्व लोकांना सुखसमृद्धी हो अशा प्रकारची आपण सर्वांनी प्रार्थना करावी तसंच यावर्षी दुष्काळाच्या झाडं आपल्या सर्वांना सोसावे लागतात आणि म्हणून पाण्याची कमतरता त्या ठिकाणी आहे चांगल्या पद्धतीचा पाऊस पडो हे सगळे सुखी व्हावं अशा प्रकारची प्रार्थना आपण त्या ठिकाणी करावी अशी विनंती या करतो आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचे विमानापासून या ठिकाणी आभार मानतो पुरुष सर्व मराणा कोपरगाव तालुक्यातून आमच्या या छोट्याशा विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिले त्याबद्दल खरोखर मी मनापासून तुमचं स्वागत करते आणि मनापासून आभारी आहे की खूप दिवसांपासून असं वाटत होतं की काहीतरी कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे आणि रोज शाळेत जाताना सरांशी रोज चर्चा करायची की आपण काय करू शकतो आपण काय करू शकतो आणि मागील काही महिन्यांपूर्वीच नूर सर स्वतः बनरायला गेले होते त्यावेळेस इच्छा खूप होती कि की जसं आपण मंदिरात जातो आपण गुरुद्वारात जातो आपण बाकीच्या ठिकाणी जातो पण या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही मान्य आहे परंतु सर आमच्याकडून देखील तिथे प्रार्थना करा मी काय देऊ शकतो आम्ही काय देऊ शकतो एवढं छोटशी गोष्ट मी सरांशी बोलले आणि सर म्हणते की काही नाही तुम्हाला जी इच्छा असेल ते द्या तिथे मी ते टाकून नये म्हणजे खरोखर देवाचं रूप कुणालाच माहित नाही बरोबर आहे आणि कोणत्या कोणत्या रूपामध्ये आपल्याला देव सापडत असतो दिसत असतो भेटत असतो आणि आपल्याला नदीत नसत आणि खरोखर ते तिथून आल्यावरती जे आम्हाला जा? जल घेऊन आले आणि जमच्या ते जमजम जेव्हा जम घरी आलं खरोखर काहीतरी असं वाटलं की तरी एक शक्ती आपल्या घरी आली आहे आणि ते जमजम जम आज देखील त्यातलं भरपूरस जमजम आम्ही घरामध्ये सर्वांनी घेतलंच आणि आमच्याकडील सर्वच लोकांना देखील ते पाहिजे होतं तर सगळ्यांना देखील वाटलं आणि सगळ्यात जास्त ते आवडलं की तिथून सरांनी आम्हाला ते खजूर घेऊन आले की ताई हे मेरा प्रसाद आहे मी हो क्योंकि जिस प्रकार से सर हमारे घर की मेंबर है आप सब भी हमारे घर की मेंबर हो और आज जब हम ये कार्यक्रम की बात कर रहे हैं। तो ये कुपरगाव तालुक्यात सर्वच लोक हे आजपर्यंत पर्यंत एक एकमेकांशी एकत्रितपणेच पाहिलेले लोक आहेत आणि बरोबर हजला जायचं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे कारण की उदरा हे वर्षभरात कधी करता येतं पण हाच हे जे चाळीस दिवस आहे आणि खूप आनंद वाटतो की आज पन्नास लोक आपल्या कोपरगावातून प्लस काही लोक बाहेर होतात असे ऑलमोस्ट साठ लोक आपल्या कोपरगाव तालुक्यातून जात आहेत त्यामध्ये जा लेडीज देखील मोठ्या संख्येने आहेत आणि खरोखर ही जी यात्रा आहे या यात्रेला जाऊन आल्यावरती सगळे सत्कार करतातच पण दादांना असं वाटलं कि ज्या वेळेस हा सफर आहे बरोबर आहे आयुष्यातला हा खूप मोठा सफर आहे आणि या सफर मध्ये आपण त्यांचं हे जे सफर असून चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आपण काय करू शकतो आणि म्हणून एक सत्काराच्या मार्फत आपण एक किट आपण तुम्हाला सर्वांना देणार आहोत त्या दे किट मध्ये तिथे लागणार तिथे उपयोगात येणार आहे असंच असं सामान आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण ते सर्वजण नक्की वापराल व त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यासाठी देखील दुवा मागायला एवढंच मी इथं अपेक्षा ठेवते व माझे दोन शब्द संपवते धन्यवाद